नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या growing students या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय आयुक्तालय पद भरती दोन हजार पंचवीस आज आपल्या व्हिडिओमधून आपण P Y Q based question, त्यासोबत जे काय आपली सिरीज आपण प्रत्येक सरळ सेवा पद भरती करताय त्या परीक्षेच्या संपूर्ण नियमानुसार आणि पॅटर्ननुसार सुरू करतो. त्या पद्धतीने मित्रांनो आपण धर्मादाय आयुक्तालय पदभरतीसाठी देखील आपली सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण जी बी पदं आहेत या पदाकरता संपूर्ण आपण कव्हर करत आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हे सर्व प्रश्न काय आहे अतिशय इम्पॉर्टंट असतील. येणाऱ्या पदभरतीसाठी हे प्रश्न शंभर टक्के तुम्हाला विचारले जाणारे असणारे आहेत. त्यामुळे खूप काळजीपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करा. पहिला प्रश्न आपण पाहूया. रामकृष्ण मिशनची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? काय प्रश्न आहे? रामकृष्ण मिशन याची जी स्थापना आहे हे कोणी केलेली आहे? पर्याय बघा काय, रामकृष्ण परमहंस, स्वामी दयानंद सरस्वती, स्वामी विवेकानंद, राजा राममोहन राय. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केलेली आहे? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर क, स्वामी विवेकानंद जे आहेत यांनी काय रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती. मग त्यानंतर रामकृष्ण परमहंस यांनी काय केलेलं आहे किंवा स्वामी दयानंद सरस्वती यांची कोणती मिशन आहे, राजा राममोहन राय यांची कोणती सभा आहे, हे सर्व तुम्हाला काय माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. जिंजीचा किल्ला सध्याच्या डॅश डॅश राज्यात आहे. जिंजीचा जो किल्ला आहे हा सध्या कोणत्या राज्यामध्ये आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासावर सुद्धा चार ते दोन प्रश्न परीक्षेमध्ये येतातच. त्यापैकी जिंजीचा किल्ला सध्याच्या कोणत्या राज्यात आहे असा तुम्हाला प्रश्न आहे. पर्याय तुम्हाला दिलेले कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, गुजरात. कोणत्या राज्यामध्ये येतो? पर्याय नंबर क या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. तर जिंजीचा किल्ला काय आहे? तामिळनाडू या राज्यामध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो एक छोटीशी परंतु महत्त्वाची सूचना मी तुम्हाला देतो की आपल्याकडे धर्मादाय वरिष्ठ लिपिक व निरीक्षक या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण दीड हजार प्रश्नाचा समूह विथ आन्सर की अशी महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणचे प्रश्न मिळतील, त्यानंतर इंग्रजी व्याकरण, चालू घडामोडी, सर्व जी के, अंकगणित हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. ज्यांना कोणालाही हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची पी डी एफ पाहिजे असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर झिरो एक झिरो दोन या मोबाईल क्रमांकावर फक्त एकोणपन्नास रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि पैसे पाठवण्याचा व्हॉट्सअपला काय करायचं आहे, स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेचच व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे पी डी एफ पाठवले जातील. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचा शंभर टक्के फायदा नक्कीच होणार आहे. छत्रपती शिवरायांच्या सैन्यातील सरदार म्हणून खालीलपैकी कोण होते? सरदार म्हणून कोण होतं असा प्रश्न तुम्हाला आहे. बघा, नावं तुम्हाला दिले सिद्धी हिलाल, त्यानंतर काझी हैदर, त्यानंतर दौलत खान, त्यानंतर सिद्धी इब्राहिम. यापैकी छत्रपती शिवरायांच्या सैन्यातील सरदार म्हणून कोण होतं? चार पर्यायापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. अचूक उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर अ, सिद्धी हिलाल हा जो आहे तो काय आहे महाराजांच्या सैन्यातील सरदार म्हणून कार्यरत होता. पुढचा प्रश्न आपण बघूया. आझाद हिंद सेनेचे बोध चिन्ह कोणते होते? जे सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेना स्थापित केली होती, या आझाद हिंद सेनेचं बोधचिन्ह तुम्हाला विचारलेलं आहे. पर्याय तुम्हाला दिलेले पेटती मशाल, चरखा चित्र, झेप घेणारा वाघ, भरारी घेणारा फिनिक्स पक्षी. काय असेल आझाद हिंद सेनेचं बोधचिन्ह? योग्य आणि अचूक उत्तर तर पर्याय नंबर क, झेप घेणारा वाघ. हे काय आहे? आझाद हिंद सेनेचं बोधचिन्ह होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतामध्ये इंग्रजांनी निर्माण केलेला पहिला किल्ला कोणता होता? तर इंग्रजांनी सुद्धा किल्ला बांधलेला आहे, तर त्यापैकी पहिला किल्ला भारतामध्ये निर्माण केलेला इंग्रजांनी कोणता आहे असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. पर्याय तुम्हाला दिलेले Fort Saint George, Fort Saint Louis, Fort Saint Anne, Fort Saint Mary. योग्य उत्तर काय असेल? इंग्रजांनी निर्माण केलेला पहिला किल्ला भारतामध्ये. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर फोर्ट सेंट जॉर्ज. हा जो किल्ला आहे हा इंग्रजांनी काय भारतामध्ये पहिला किल्ला निर्माण केलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. सातवाहन सत्तेची राजधानी असलेले प्रतिष्ठान हे ठिकाण सध्या कोणत्या राज्यात आहे? प्रतिष्ठान हे जे सातवाहन राज्याची राजधानी होती हे सध्या कोणत्या राज्यात आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. बघा, कर्नाटक, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र. योग्य उत्तर काय असेल? सातवाहन सत्तेची राजधानी असलेलं प्रतिष्ठान सध्या महाराष्ट्र राज्यात आहे, म्हणजेच पर्याय नंबर ड हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. एक शिंगी गेंडा कोणत्या राज्यात आढळतो? काय प्रश्न आहे? एक शिंगी गेंडा कोणत्या राज्यामध्ये आढळतो असा प्रश्न तुम्हाला केलेला आहे आणि योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला द्यायचं आहे. पर्याय तुम्हाला दिलेले उत्तर प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल आणि वरील सर्व. तर बघा, हा जो एक शिंगी गेंडा आहे हा कोणत्या राज्यात आढळतो? तर हा उत्तर प्रदेशामध्ये आढळतो, हा आसाममध्ये सुद्धा आढळतो आणि पश्चिम बंगालमध्ये सुद्धा आढळतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय येईल? वरील सर्व. पर्याय नंबर चार हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका कोणती आहे? सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर येत असेल, कारण सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये सुद्धा आपण विचार जर केला तर सर्वात श्रीमंत महानगरपालिका कोणती आहे? तर ती आहे बृहन्मुंबई. पर्याय नंबर तीन. पर्यायामध्ये तुम्हाला नवी मुंबई दिलेले आहे, पनवेल दिलेले आहे, चिंचवड दिलेले आहे. योग्य उत्तर काय आहे? बृहन्मुंबई ही काय आहे? महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहूया.
अमरावती या जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या जमातीचे लोक जास्त आढळतात? अमरावती जिल्ह्यामध्ये कोणती जमात जास्त प्रमाणात आढळते असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे आणि त्या जमातीचे नावं तुमच्यासमोर दिलेले बघा कोणकोणते आहेत. कोळी जमात, भिल्ल जमात, कोरकू जमात आणि वरील सर्व. तर योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन, कोरकू ही जमात काय आहे अमरावती जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात आढळते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील चौथ्या क्रमांकाचा सर्वात मोठा समुदाय कोणता आहे? समुदाय विचारला तुम्हाला. भारतामध्ये चौथ्या क्रमांकावर सर्वात मोठा समुदाय कोणता? बघा पर्यायामध्ये काय आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला जास्तीत जास्त लाईक करत चला. काय विचारले? भारतातील चौथ्या क्रमांकाचा सर्वात मोठा समुदाय कोणता आहे? ख्रिश्चन, हिंदू, बौद्ध आणि शीख. चौथ्या क्रमांकाचं विचारले तुम्हाला तर योग्य उत्तर येईल पर्याय नंबर चार, शीख. हा जो समुदाय हा काय आहे? भारतातील चौथ्या क्रमांकाचा मोठा समुदाय आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्राला लागून कोणत्या राज्याची सीमा सर्वात जास्त लांब आहे? महाराष्ट्राला लागून कोणतं राज्य आहे की ज्याची सीमा सर्वात जास्त लांब आहे? बघा मध्य प्रदेश, गुजरात, बिहार, उत्तर प्रदेश. योग्य उत्तर काय राहील? योग्य उत्तर राहील मध्य प्रदेश. काय महाराष्ट्राला लागून मध्य प्रदेश या राज्याची सीमा काय आहे? सर्वात लांब आहे किंवा जास्त लांब आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, कोणत्या पदार्थात सेल्युलोज हा मुख्य घटक असतो? सेल्युलोज हा मुख्य घटक कोणत्या पदार्थामध्ये असतो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. बघा काय आहे, पाणी आहे, लाकूड आहे, धातू आहे किंवा स्फोटके आहे. तर कोणत्या पदार्थात सेल्युलोज हा घटक जास्त असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, लाकूड या पदार्थामध्ये काय आहे, सेल्युलोज हा घटक जास्त असतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. बी थ्री जीवनसत्व रासायनिक नाव काय? बी थ्री जीवनसत्वाचे रासायनिक नाव तुम्हाला विचारलेले आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचे. बघा काय आहे, retinol, thiamine, niacin, biotin. B three हे जे जीवनसत्व आहे याचं रासायनिक नाव काय आहे? तर त्याचं रासायनिक नाव आहे बघा नियासिन. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालील कोणत्या राज्यामध्ये इंग्रजी भाषा मोठ्या प्रमाणात बोलली जाते? कोणत्या राज्यामध्ये इंग्रजी भाषा मोठ्या प्रमाणात बोलली जाते असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा नागालँड, सिक्कीम, मिझोरम, वरील सर्व. तर काय आहे, इंग्रजी भाषा कोणत्या राज्यात मोठ्या प्रमाणात बोलली जाते? तर बघा नागालँडमध्ये सुद्धा बोलल्या जाते, सिक्कीममध्ये बोलल्या जाते आणि मिझोरममध्ये बोलल्या जाते. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय येईल? वरील सर्व. वरील सर्व राज्यामध्ये काय इंग्रजी भाषा मोठ्या प्रमाणात बोलल्या जाते. पुढचा प्रश्न बघा, मिथेन वायूला खालीलपैकी दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते? मिथेन जो वायू आहे या वायूला खालीलपैकी दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखलं जातं? पहा L P G, oil gas, marsh gas, वरील सर्व. योग्य उत्तर काय येईल? Marsh gas. Methane वायूला खालीलपैकी कोणत्या दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखलं जातं? तर मार्श गॅस या नावाने ओळखलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया.
सागरेश्वर अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? सागरेश्वर अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पटापट उत्तर देत चला आणि ज्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून गलत होत असेल त्याचं योग्य उत्तर सुद्धा काय करा, कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. आणि काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये कळवत चला. वाघ, हरिण, सिंह यापैकी नाही. सागरेश्वर अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर हरिण या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. तरी विद्यार्थी मित्रांनो, असे होते आजचे आपले प्रश्न. परीक्षेच्या दृष्टीनं अत्यंत I am P प्रश्न आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. उद्याच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ आपल्या दोस्त मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया असाच महत्त्वाचे प्रश्नपत्रिका घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.